राज्यामध्ये भूमाफिया सर्वसामान्यांच्या जमिनी बळकवण्याचे प्रकार आता कॉमन झाले. नाशिकमध्ये मात्र यापेक्षा धक्कादायक आणि वेगळी घटना घडली आहे. Nashik पोलीस आयुक्तालयाची जागाच थेट बळकावण्याचा प्रयत्न समोर आलाय. या प्रकरणी खुद्द Nashik पोलिसांनी आता 22 बांधकाम व्यावसायिकांविरोधात गुन्हा दाखल केलाय. पाहूया.
पोलिसांच्या जमिनीवर बिल्डरांचा डोळा. Nashik पोलीस आयुक्तालयाची जागा हडप करण्याचा डाव. 22 बिल्डरांविरोधात गुन्हा दाखल. नाशिकच्या शरणपूर गावठाण परिसरात असलेलं हे जुनं पोलीस आयुक्त कार्यालय. शहराच्या मध्यवर्ती भागात असलेली ही जागा Nashik डायोसेशन ट्रस्ट असोसिएशन म्हणजेच NDTA च्या मालकीची आहे. मात्र Nashik डायोसेशन काउन्सिल म्हणजेच NDC ही कंपनी स्थापन करून या जमिनीवर हक्क सांगण्यात आला आणि नामसाधर्म्याच्या आधारे ही जमीन बिल्डरांना विकण्याचा प्रयत्न झाला. भूमी अभिलेख कार्यालयाच्या अहवालामुळे हा घोटाळा उघडकीस आलाय. या प्रकरणी NDCच्या 15 जणांवर तर 22 बांधकाम व्यावसायिकांवर गुन्हा दाखल करण्यात आला. बिल्डर्सकडून नाशिकमधील जुन्या पोलीस आयुक्तालयाची जमीन हडपण्याचा प्रयत्न करण्यात आला. बनावट दस्तऐवज बनवत जमीन बळकवण्याचा डाव होता. भूमी अभिलेख विभागाच्या अहवालानंतर हा डाव फसलाय. 300 कोटींची जमीन 1 कोटी 80 लाखांना लाटण्याचा प्रयत्न करण्यात आला. Nashik डायोसेशन ट्रस्ट असोसिएशन म्हणजेच NDTAच्या नावे ही जमीन आहे. मात्र Nashik डायोसेशन काउन्सिल म्हणजेच NDC company स्थापन करून जमिनीवर हक्क सांगण्यात आला. नाव साधर्म्याचा फायदा घेत जमीन विक्रीचा प्रयत्न करण्यात आला. या प्रकरणी Nashik डायोसेशन काउन्सिल म्हणजेच NDCच्या 15 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. तर या प्रकरणात 22 बांधकाम व्यावसायिकांवरही गुन्हे दाखल करण्यात आले.
या व्यवहारामध्ये ट्रस्टच्या मंडळींकडे जागेचं टायटल नसताना, मालकी हक्क नसताना देखील त्यांनी विकासकांनी त्यांना हाताशी धरलं. त्यांना हाताशी धरून तत्कालीन शासकीय अधिकारी अंमलदार यांची दिशाभूल केली. तसेच चॅरिटी कमिशनर यांची देखील त्यांनी दिशाभूल करून परमिशन मिळवली. विविध अवैध डॉक्युमेंट त्यांनी त्यावेळेस अवेलेबल केले आणि त्या आधारे त्यांनी त्यावेळेस खरेदी खत नोंदवून घेतलं.
नाव साधर्म्याचा फायदा घेत Nashik डायोसेशन काउन्सिल म्हणजेच NDCने हा व्यवहार केलाय. मात्र 1945 आणि 1954च्या खरेदी विक्री रेकॉर्डनुसार ही जागा केवळ NDTA म्हणजेच Nashik डायोसेशन ट्रस्ट असोसिएशनची असल्याचं समोर आलंय.
खरेदी खत लिहून देणार आहे Nashik डायोसेशन काउन्सिल या नावाने तत्कालीन चेअरमन यांनी काही दस्त नोंदवून दिलेले होते. त्यामुळे टायटलच्या बाबतीमध्ये रेकॉर्डची तपासणी करून रेकॉर्डची तपासणी करून आदेश पारित केलेले आहेत आणि त्या आदेशाप्रमाणे Nashik डायोसेशन कौन्सिलचं नाव हे प्रॉपर्टी कार्डवर नसल्यामुळे सन 1945 व 1956च्या प्रमाणे त्या टायमाच्या धारकांची नावे कायम केलेली आहेत, असे आदेश पारित केलेले आहेत.
राज्यातील महसूल यंत्रणेचे कायदे किती कमकुवत आहेत याचाच प्रत्यय नाशिकच्या या प्रकरणातून आलाय. या प्रकरणात गुन्हा दाखल झालेल्या 37 जणांवर कठोर कारवाईची मागणी आता जोर धरू लागली आहे. योगेश खरे, Zee 24 Taas, Nashik.